आजपासून BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाची परीक्षा सुरू झालेली आहे. 3 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे, परंतु आपल्याला फर्स्ट शिफ्ट जे आहेत ना ते प्रश्न आलेले आहेत. TURNING POINTSवरती या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 4 विषय आहेत हे तुम्हाला माहीतच होतं, बरोबर. आजचा पेपर प्रश्न कोणते ते माहीत नाही, प्रश्न स्वरूप कसं आहे ते माहीत आहे. मराठीचं बघा, प्रयोग उतारा 1 होता, समानार्थी शब्द, वाक्यप्रचार व म्हणी यावर प्रश्न आलेले आहेत. आणि याच्यामध्ये काही प्रश्न असे अवघड होते की ते वाचण्यात देखील आलेले नव्हतं. इंग्रजीमध्ये नेहमीप्रमाणे passage, tense, spelling error, idioms, त्यानंतर ट्रॅडिशनल ग्रामर नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि वोकॅबलरी ही आहे ना कधी वाचण्यात आली नाही अशा प्रकारचे शब्द आहेत, कारण वोकॅबलरी अशा प्रकारे बऱ्याच प्रश्न आहेत की तिथे स्कोप आहे त्यांना. त्यानंतर फर्स्ट शिफ्ट हा तेच आहे इंग्रजी, पॅसेज 1, ॲडम्स 2, phrases, tense, spot the error, टेन्समध्ये spot the error किंवा फाइंड the error हा जो कंटेंट आहे तो आहे. उपपद आर्टिकलवर आहे, पॅराजंबलवर 2, वन वर्ड सबस्टिट्यूशनवर 1, अशा प्रकारचा पॅटर्न इंग्रजीचा होता. आता रिझनिंग पेपर सोपा होता, आता ते पण मी तुम्हाला सांगितलं टेलिग्रामवरती. नंबर मिसिंग, वर्ड अरेंजमेंट, दिशा, सिलॉगिझम असं काही एका विद्यार्थ्याला आठवलेलं त्यांना सांगितलेलं आहे. GK 2025 असा प्रश्न होता की 2023मधले चालू घडामोडी होते आणि BMCवर आधारित प्रश्न ती फक्त 7 ते 8 होते. मी आकडा बहुतेक एखादी जास्त सांगत आहे. आता पहिला जो काही SMS आला त्यामध्ये बुद्धिमत्ता आपल्या सिलेबसला लिपिकला बुद्धिमत्ता होतं, तर बुद्धिमत्तेवरच प्रश्न पडलेला आहे. त्यांचा पुढचा प्रश्न होता की निरीक्षकला अंकगणित आहे तर अंकगणितवर पडेल का, तर साहजिकच आहे अंकगणित अगोदर करा, तुम्हाला एक्स्ट्रा करायचं झालं तर ते नंतर करा. मुंबईचे GK प्रश्न अवघड होते, कोणते प्रश्न आले होते हे अजूनही समजले नाही, बरोबर. जे काही आमचं पुस्तक आहे आम्ही नोट्स दिलेले आहेत त्यातील देखील कंटेंट नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, कारण जी केला हा मर्यादाच नाही, म्हणून मी नेहमी सांगतोय की सरळ सेवेमध्ये मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता याला हातच्याला धरूनच चला, म्हणजे हे एकदम परफेक्ट आहे. जे की कुठून काय येईल हे सांगता येत नाही, मी नेहमीच ते सांगत असतो. ओके, आता अंगणवाडीला बी तांत्रिक आणि बाकी इतर कंटेंट तुम्ही चांगलं करा, तुम्हाला फायदा होऊन जाईल. आता काही प्रश्न 2023 करंट अफेअर्समधले होते. मुंबईवर 7 ते प्रश्न ते दुसरा SMS त्यांचा रिप्लाय आलेला आहे. GK 20 प्रश्न चालू घडामोडीवर समजले नाही, आठवत नाही असं एका मुलाचा प्रश्न आलेला आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला तात्पुरता मी दिलेला आहे, जर काही प्रश्न आले तर अजून लगेच तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून देईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.